होते महाराष्ट्र केसरी हर्ष सदगीर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, अर्जुन अवॉर्ड काका पवार यांच्या पट्ट्यात आणि 2022 चे उपमहाराष्ट्र केसरी विशाल
बली की
हर हर हात वरती करा, हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. जो हात वरती करणार त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की.
अवघा दुमदुमला अर्जुनवाडी, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
विठो माझा लेकरवाळा संगी गोपाळांचा मेळा.
इथं गट नाही, तट नाही, जात नाही, पंथ नाही, भेद नाही, भाव नाही. नजरेला नजर भिडली आणि पोलादी मनगट मनगटाला भिडली. भारत मातेच्या किती मुकुटातील दोन अस्सल हिरे हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी विरुद्ध प्रकाश बनकर उप महाराष्ट्र केसरी. गेली 10 ते 12. शबाश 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 शबाश.
महाराष्ट्र केसरी झाला आणि उपमहाराष्ट्र केसरी झाला तो विशाल बनकर. असा या दोन्ही पलवानांचा इतिहास आहे. गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात आपल्या नावाचं वादळ निर्माण करणारे दोन पलवानात समोरासमोर गर्दनखीच पंजेकी पकड चाला, ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चाला.
ओ
महाराष्ट्रभर कुस्ती झाल्या पण सांगली जिल्ह्यामध्ये
ओ
चड्डी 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 धरायची.
पहिल्यांदाच कुस्ती लागली नाही सांगली जिल्ह्यात.
ओ
हत्ती
चड्डी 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 चड्डी.
वेगळ्या ढंगामध्ये
ए
वाचलेला.
हात हात
आणि
ओ
हातावर देऊन ठेवली.
अगदी 500 रुपयाच्या जोडीतल्या पैलवान कुस्ती लढावी.
हर्षवर्धन सदगीरला पकड मजबूत केलेलं. करा की टाळ्या मंडळी, करा की टाळ्या.
त्या इराद्यानं प्रकाश हर्षवर्धन
वा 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 वा,
पैसे फिटले.
हाताला लागलं असतं बरं का.
खरं मानलं पाहिजे अर्जुनवाडीकरांना. जवळ आलं तर गाव दिसना, डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं एक संपन्न असणारा गाव, एक आदर्श गाव. काय जपलं पाहिजे आणि काय जोपासलं पाहिजे त्याचा
ओ
फिट्ट फिट्ट
महाराष्ट्राला आदर्श घालून देणार गाव आणि घिस्स्याला लागलेला
वेगळ्या ढंगामध्ये वेगळ्या ढपमध्ये
फिट्ट फिट्ट फिट्ट
राजेंद्र शिंदे तात्या सुद्धा पंच म्हणणार.
हर्षवर्धन सदगीर पैलवान गेली महिना झाला कुस्त्या लढायला लागलेली आहे. वेगळा इरादा ठरवलेला आहे या सीझनला आणि दरम्यान कुस्ती कडेला जाण्याची भीती निर्माण झालेली आहे.
पक्क.
हो, राजेंद्र तात्याच्या शब्दाला किंमत आहे महाराष्ट्रात. अनेक पैलवान त्यांना आदरणीय मानतात.
तो त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आतापर्यंत युट्यूबवर जे दिलेलं कॉमेंट्री आहे ते 100% गाजणार आहे आणि तुमच्या दिलेल्या कॉमेंट्रीमुळे आम्हाला जोश आलेला आहे. पुढच्या वर्षी अर्जुनवाडी ग्रामस्थांकडून मी ग्वाही देतो की ह्याच्यापेक्षा जास्त महाराष्ट्र केसरीच्या बरोबर असं मैदान भरवण्याचं आम्ही स्वप्न बाळगतो आणि खास करून आप्पा सरगर यांचे धन्यवाद.
वा, माझी या जीवीची आवडी पंढरपुरा
कोणी पंढरपुरी
आता एक खांद्यावर पताका घेतलेली ते टेकवणार नाही म्हणतात. अमोलजी अर्जुन साहेब गावाच्या वतीनं बोललेले आहे.
पहिलं एवढं मोठं मैदान इतक्या सुंदरतेनं पार पाडलेला आहे.
पक्का पक्का हात टाका टाका, बरोबर बरोबर.
त्यानंतर 2007 आणि 2008 ला चंद्रहार दादा पाटील यांनी महाराष्ट्र केसरीची 6वी आणि 7वी गदा या सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. एकेकाळचे सुप्रसिद्ध पहलवान आणि सध्याचे महाराष्ट्रातले स्टार कुस्ती निवेदक, अभ्यास कुस्ती निवेदक, आपल्या रानड्या आवाजानं कुस्तीला चालना देणारं व्यक्तिमत्व पैलवान धनाजी मधने पळुसकर यांचा सन्मान आजच्या ऐतिहासिक मैदानावरती पार पडतोय. गरीब परिस्थितीमुळे कुस्ती सोडावी लागली. 2011 ला माईक हातात घेतला आणि महाराष्ट्राच्या कुस्तीला ऊर्जा देण्याचं काम करत असणारे तरुण तडफदार अभ्यासू असे कुस्ती निवेदक, ज्यांनी आपल्या ओघळत्या वाणींना कुस्तीला एक नवा पायंडा पाडला. एक काळ होता शंकर अण्णा पुजारी यांच्या कॉमेंट्रीची एक ऊर्जा निर्माण होत होती. त्यानंतर एक उणीव महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात
सुरू होतो. एक माळकरी तरुण पोरगा कुस्ती क्षेत्रामध्ये नामदेव बद्रे यांच्या सानिध्यात त्यांचा वावर होतो. कधीही अंगामध्ये लंगोट लावला नाही, पण एकशे एक डावाची माहिती त्यांनी अभ्यासाने मिळवलेली आहे. ही एक त्यांच्या जीवनामधली फार मोठी कर्तबगारी आहे. परशुराम पवार सरांचा सन्मान संपन्न होतोय. कुस्ती नंबर 2 ची बरोबर सुटलेली आहे. अतिशय शब्द प्रभू म्हणून त्यांच्याकडं फार चांगलं वक्तृत्व आहे.
गर्दन खेच पंजे की पकड चाला. विनायक साहेब, एका गरीबाच्या कुटुंबात घडलेला पैलवान आणि महा यात्रा कमिटीच्या वतीनं पार पडावा असं मी आपल्याला विनंती करतो. कधीच प्रकाश झोकामध्ये नाही, कुठल्याही मैदानावरती गेलं तर पुढे कधी येणार नाही. गोमेवाडी नगरीचे लोकप्रिय दमदार युवा नेतृत्व संतोष भाऊ सरगर पहलवान यांना विनंती करतो, आपण मुख्य असं मंचाकडे जायचं आहे, स्टेजकडे यायचं आहे.
चौदंडी गर्दन खेच पंजे की पकड झालेली आहे. जोपर्यंत तुमच्या अंगातलं डावाचं कौशल्य दिसत नाही तोपर्यंत माणसातनं वाहवा मिळत नाही. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं पण एकही कुस्ती अशी चटकदार झाली नाही. सामन्यातली कुस्ती कशी तंत्रज्ञान होते आणि मैदानी कुस्तीतला जो रंग असतो विशाल हा विजयी झाला होता.
ती कुस्ती बरोबर आहे.
अविनाश रणदिवे.
पक्का चालतो मारणार. हा, आता नाही, आता पक्का पक्का अंगावर अंगावर.
काखेत हात घातलेला प्रकाश बनकर पैलवान.
काकेत हात घालून ढुंगणी महाराष्ट्र केसरी
घालून लपेट मारावा सिकंदर शेखनं.
लक्ष्मण वडार यांच्यावरती विजय मिळाला. मारुती माल्याडी चांगला पलवान होता. परशुराम सांगावकर याच्यावरती विजय मिळवला. डबल महाराष्ट्र केसरी दादूमामा चौगुले यांना पाडलं आणि हात वरती केला. कोणी पेलडा एका ठेकेदाराने कुस्ती घेतली. 11 जानेवारी 1977 बेळगाव.
चडी लावली, चडी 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 चडी. बरोबर बरोबर बरोबर.
बल्ले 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 बल्ले.
पक्का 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 पक्का. फिट फिट पक्का.
आता मात्र घुटना. वाहेगुरु.
आणि विशाल महाराष्ट्र केसरी विशाल म्हणतात पंचाचा निर्णय अंतिम राहणार. पंचाचा निर्णय अंतिम राहणार. पोकळ घिश्याला लावला होता उपमहाराष्ट्र केसरी.